माय माऊली नमस्कार. हर हर महादेव शंभो. ओम नमः शिवाय. श्री काशीखंड कथासार अभिवाचन करत आहे. अध्याय दहावा. अग्निलोक, निवृत्तीलोक, वरुणलोक. श्री गणेशाय नमः. शंकराचे सामर्थ्य फार थोर असून ते आपले उपास्य दैवत गार्हपत्य अग्नीचे नक्की रक्षण करेल याबद्दल वैश्वानर सुचिस्मती यांना जराही शंका नव्हती. तथापि पुढे काही विघ्न येऊ नये म्हणून त्या दाम्पत्याने आपल्या पुत्राला शिवोपासना करण्यास सांगितले. त्यांच्या आज्ञेने तो काशीस गेला. तेथे वास्तव्य करून तो विश्वेश्वराची भक्तिभावाने आराधना करू लागला. तो नित्य उपोषण करायचा, त्रिकाळ स्नान करायचा व रोज एकशे आठ कमंडलू गंगाजलाने भरून आणून शिवावर अभिषेक करायचा. अशा प्रकारे त्याने सहा महिने उपासना केली. नारदाने गार्हपत्य अग्नीला विजेपासून धोका असल्याचे सांगितले. ते भविष्य खरे करण्यासाठी इंद्र काशीत प्रगटला. गार्हपत्य अग्नी नेहमीप्रमाणे कमंडलूत गंगाजल भरून विश्वेश्वराच्या मंदिराकडे जात होता. इंद्राने त्याला वाटेत गाठले. आपल्या मायेने आकाशात मेघ उत्पन्न करून वज्र उचलले तेव्हा विजांचा प्रचंड कडकडाट झाला. प्रकाशाचा आणि ध्वनीचा तो जीवघेणा कल्लोळ पाहून भयभीत झालेला गार्हपत्य अग्नी क्षणार्धात मूर्छित पडला. इंद्राने त्याला सावध केले इंद्राने त्याला सावध केले व म्हणाला, बाळ, तू कशासाठी घाबरलास? मी तुझी परीक्षा पाहिली. तुझी भक्ती पाहून मी प्रसन्न झालो. तरी इच्छित वर मागून घे. गार्हपत्याने म्हणाला, तू कोण आहेस? तू कपट वेशधारी वाटतोस. इंद्र त्याला म्हणाला, बाळा, मला ओळखत नाहीस? मी इंद्र, देवांचा राजा. आज तुझी सेवा पूर्ण झाली म्हणून तुला वर देण्यासाठी आलो. ते ऐकून गार्हपत्य अग्नीला राग आला. तो म्हणाला, तू तर देवांमध्ये महादोषी, दुराचारी. ऋषी पत्नीला भोगल्यामुळे तुला फार मोठे लांछन लागले. तू कसला देव रे? तू मला काय वरदान देणार? ज्याच्या सत्तेने चराचर उत्पन्न झाले तोच खरा देव. तू तर त्याचा अंकित आहेस. तेव्हा इंद्राला गार्हपत्य अग्नीचा फारच राग आला. तो त्या बालकाला वज्राघात करणार तोच शिवदूत इंद्रावर धावून आले. त्यांचा उग्र अवतार पाहून भयभीत झालेला इंद्र अमरपुरीस पळून गेला. शिवदूतांनी गार्हपत्य अग्नीस सन्मानाने शिवापाशी नेले. शिवाने त्याला हृदयाशी धरले व म्हणाला, तू माझी सहा महिने जी सेवा केलीस त्याने मी अगदी प्रसन्न झालो. तू माझा निस्सीम भक्त. यापुढे तू माझा तृतीय नेत्र. मी तुला त्रिभुवनाचे अद्भुत तेज देत आहे. तेजोरूपी असा तू जगात प्रख्यात. तुझ्या योगाने यज्ञयाग सिद्ध होतील. तुझ्या मुखाने देवांना हविर्भाग प्राप्त होईल. तुझ्या वाचून त्रैलोक्यातील कोणतेही कार्य सफल होणार नाही. तू त्रैलोक्याचे दहनही करू शकशील. मी जसा सर्वांना व्यापून तसाच तूही प्राण्यांच्या उदरात राहशील. तू महाकल्पांती ब्रह्मांडाला जाळून टाकशील. मी तुझे हुताशन असे नामस्मरण करीत आहे.
त्या वरदानाने गार्हपत्य अग्नी धन्य धन्य झाला. त्याने भक्तिभावाने शिवस्तुती केली. तेव्हा शंकर म्हणाला, तुझी पुण्याई फार थोर. मी तुला अग्निलोकाचा अधिपती करत आहे. माझ्यावरील दृढ श्रद्धेने तू या पदाच्या योग्यतेचा झाला. तू माझे जे लिंग स्थापन केले ते अग्निश्वर म्हणून प्रख्यात होईल. ही कथा सांगून विष्णूचे दूत शिवशर्म्याला म्हणाले. तेव्हापासून शिवाच्या वरदानाने महान सामर्थ्य प्राप्त झालेला गार्हपत्य अग्नी अग्निपुरीचे राज्य चालवित आहे. अग्निलोक मागे गेला, विमान पुढे चालले. मार्गामध्ये काळ्या पाषाणाचा जणू घडविला असावा असा एक लोक शिवशर्म्याला दिसला. त्याने त्याविषयी विचारले त्याने त्याविषयी विचारले असता विष्णुदूताने त्याला निवृत्त राजाची कथा सांगितली. ते म्हणाले, दंडकारण्याच्या सीमेवर विंध्य पर्वताच्या पठारावर बसलेल्या एका नगरीत पिंगाक्ष नामक कोळी जातीचा राजा राज्य करीत होता. तो शिवभक्त पुण्यात्मा होता. ताराक्ष त्याचा चुलता. तो अतिशय दुष्ट. तो अरण्यात राहून वाटमाऱ्या करायचा, मोठ्या प्रमाणावर जीवहिंसा करायचा. तो पिंगाक्षाचा घात करण्याची संधी शोधत होता. एकदा काशीवरून आलेली काही यात्रेकरू पिंगाक्षाच्या नगरात उतरले. हे वृत्त कळताच राजा स्वतः त्यांना भेटावयास गेला. त्याने सर्वांचे क्षमकुशल विचारले. काशी राज यात्रेची माहिती सांगितली. मग त्याची उत्तम आदरातिथ्य केले. त्यांना भोजन दिले, निजायला मृदुशय्या दिल्या. दुसऱ्या दिवशी वस्त्रेभूषणे देऊन त्यांचा गौरव केला. त्यांना निरोप देण्यासाठी ते स्वतः नगरवेशीपर्यंत आला. यात्रेकरू दक्षिण दिशेने मार्गस्थ झाले. काही अंतर जाताच ताराक्षाने त्यांच्यावर हल्ला केला. त्याने त्यांना मारहाण केली. त्यांच्याकडील सर्व चीजवस्तू लुटल्या. त्यांचा आक्रोश ऐकून पिंगाक्ष आपल्या सैनिकांसह त्यांच्या रक्षणार्थ धावला. त्याने ताराक्षाशी युद्ध केले. त्या झुंजीत पिंगाक्ष मरण पावला. ताराक्षाने लूट घेऊन तेथून पलायन केले. पिंगाक्षाच्या जीवात्म्याला शिवगणांनी मोठ्या सन्मानाने दिव्य विमानातून कैलासास नेले. शंकराने त्यांचे स्वागत केले. तो म्हणाला, पिंगाक्षा, तू यात्रेकरूकडून काशीची महात्म्य जाणून घेतलेस, त्याची सेवा केलीस, त्यांच्यासाठी प्राणार्पण केले, म्हणून मी तुझ्यावर अतिशय प्रसन्न झालो. मी तुला सायुजस्ता मुक्ती देत आहे. तू नैऋत्य नावाने प्रख्यात होशील. मी तुला नैऋत्य दिशेचा अधिपती म्हणून नियुक्त करीत आहे. त्या ताराक्षाला यमलोकी बारा हजार प्रकारच्या नरकयातना भोगाव्या लागणार आहेत. नैऋत्य लोकांवरून विमान पश्चिमेकडे मार्गक्रमण करू लागले. तेथे आणखी एक लोक दिसला. शिवशर्मेने त्याची माहिती विचारली. विष्णुदूत म्हणाला, हा चार लक्ष योजने विस्तारांचा वरुण लोक आहे. गंधमादन पर्वतावरील गंधवती नगरीचा राजा वरुण याच येथील अधिपती आहे. वरुण मोठा अधिकारी. तो जलवर्षाव करतो. त्यामुळे नद्या, तलाव, विहिरी भरून वाहतात. धान्य, वनस्पती, प्राणी यांचे पोषण होते. वरुणाशिवाय सृष्टीचा व्यवहार चालू शकत नाही. शिवशर्मेने विचारले, वरुणाला एवढे मोठे सामर्थ्य व श्रेष्ठ पद कसे प्राप्त झाले? विष्णुदूत वरुणाची कथा सांगू लागला. कर्दम ऋषी हा ब्रह्मदेवाचा पुत्र. त्याला मुलबाळ नसल्याने तो तपश्चर्येसाठी काशीस गेला. त्याने पाच लक्ष वर्ष शंकराची आराधना केली. तो नित्य गंगेत स्नान करून विश्वेश्वराची मानसपूजा करीत असे. त्याच्या उपासनेने प्रसन्न झालेल्या शंकराने त्याला दर्शन दिले. त्यावेळी त्याच्या तृतीय नेत्रातून दिव्यज्योत बाहेर पडली. त्या कर्दमाने ओंजळीत घेतलेल्या अर्धजलात प्रवेशले. तत्क्षणी त्याच्या हातात एक पुत्र उत्पन्न झाला. शंकराने त्याचे वरुण असे नाव ठेवले. त्या पुत्राला घेऊन कर्दम स्वगृही परतला. वरुण दिसामासाने मोठा होऊ लागला. कर्दमाने पाचव्या वर्षी त्याची मुंज केली. एके दिवशी वरुण काही ऋषीपुत्रांसमवेत काशीतील अच्छोद नामक सरोवरात जलक्रीडेसाठी गेला होता. तेथे एका मगरीने त्याला ओढून नेले. भयभीत झालेल्या ऋषिकुमाराने धावत जाऊन हे वृत्त कर्दमास सांगितले. त्यावेळी तो शिवपूजन करीत होता. शिवपूजने प्राप्त झालेल्या आपल्या पुत्राचे शिवच रक्षण करेल असा दृढ श्रद्धा ठेवून त्याने पूजनात खंड पडू दिला नाही. त्यानंतर तो ध्यानमग्न होऊन आपल्या पुत्राचा शोध घेऊ लागला. त्याने ध्यानावस्थेत सप्तसागर, सप्तपातळे, सरिता, अवघा धरातळ धुंडाळला. त्याला मगरीने अच्छोद सरोवरातील एका भैरात नेले असे दिसले. त्याला पाहून जलदेवता घाबरल्या. कर्दम ऋषी संतापले. आपली धडगत नाही त्याच्या लक्षात आले. वरुणाला घेऊन त्या सागरापाशी गेल्या. त्याला सर्व वृत्तांत सांगितला. सागराने वरुणाचा थोर सन्मान केला. त्याला दिव्य रत्ने आभूषणे दिले. मगरीला बांधून वरुणाच्या हाती दिली. त्याला घेऊन ते त्वरेने कर्दमापाशी गेला. तो अजूनही ध्यानमग्न होता. सागराने कर्दमाला वर्णन केले. वरुणाला त्रास झाल्याबद्दल त्याची क्षमा मागितली. कर्दमाने डोळे उघडले. आपल्या पुत्राला सुखरूप पाहून त्यांना खूप आनंद झाला. त्याने वरुणाला प्रेमाने कुरवाळले. तो मगरीला शिक्षा दे करील असे सागराला वाटत होते, पण कर्दमाने त्याला क्षमाच केली. तो म्हणाला, ही मगर आपल्या स्वभावधर्माला अनुसरून वागली, त्यात तिचा काही दोष नाही. काशीपुरीच्या दर्शनाने ही धन्य झाले. हिला पुनर्जन्म नाही. येथे आल्याने हिची पुण्याई वाढली, त्यामुळे ही जलचरांमध्ये वंद्य होईल. ते ऐकून सागर थक्कच झाला. त्याने गंगेत स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेतले. काशीमध्ये एका लिंगाची स्थापना केली. त्याचे नाव सागरेश्वर. त्यानंतर तो स्वस्थानी गेला. आपल्या पित्याला सागरी मान देतो याचे वरुणाला मोठे आश्चर्य वाटले. तो कर्दमाला म्हणाला, त्यात तुमची तुमच्या अंगी एवढी सामर्थ्य कसे आले? कर्दम म्हणाला, बाळा, हे सर्व शिवा शिव आराधनेचे पुण्यफळ आहे. मी नित्य शिवार्चन करतो म्हणून देवांना चराचर सृष्टीला वंदनीय झालो. जो विश्वनाथाची उपासना करतो त्याला विघ्ने त्रास देत नाहीत, त्याला मोक्ष मिळतो. पित्याच्या बोलण्यातून वरुणाला तपश्चर्येची प्रा प्रेरणा मिळाली. केवळ वाऱ्याने गळून पडलेली पाने खाऊन त्याने पंच्याहत्तर हजार वर्षे शिवोपासना केली. त्याचे तप पाहून शंकर प्रसन्न झाला. त्याने वरुणाला दर्शन दिले. त्याला वर मागण्यास सांगितले. वरुणाने त्याची स्तुती केली व म्हणाला, हे देवाधिदेवा, तू मला जलनिधीचा राजा कर.
पृथ्वीवरचे सर्व लोक माझी प्रजा होत. शंकराने त्याला तसे वरदान दिले. तो म्हणाला, वरुणा, ज्या लिंगाची स्थापना करून तू माझी आराधना केलीस ते वरुणेश्वर नावाने प्रख्यात होईल. त्याच्या ठाई मी निरंतर वास करीन. जे वरुणेश्वर लिंगाची पूजा करतील त्याचे सर्व मनोरथ पुरतील, त्यांना वरुणलोक प्राप्त होईल. मी तुला पश्चिमेच्या गंधर्वपुरीचा अधिपती करीत आहे. तसेच ज्या मगरीने तुला ओढून नेले ती तुझी वाहन होईल, ते तुझे वाहन होईल. या ठिकाणी अध्याय दहावा समाप्त झाला. पुढील अध्यायात पुढील कथा बघूया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.